6 वर्षाच्या चिमुकल्याचा खून व त्यानंतर आजोबाने केली आत्महत्या. उमरखेड तालुक्यापासून 25 किलोमीटर दूर दिघडी या गावात एका 6 वर्षीय गौरव गजानन शिंदे याचा अज्ञाताने खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली व त्यानंतर 9 जून रोजी सकाळी 6 वाजता मुलाच्या आजोबाने फाशी घेऊन आत्महत्या केल्याने उमरखेड तालुक्यात एकच खळबळ उडाली. चिमुकल्याचा रहस्यमय मृत्यू व त्यानंतर त्याच्या आजोबाच्या आत्महत्येने अनेक प्रश्न उपस्थित केले. घरातील दोन व्यक्ती गमावल्याने शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. सदर प्रकरणात उमरखेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. उमरखेड तालुक्यातील दिघडी येथे नेहमीप्रमाणे गौरवची आई सकाळी चिमुकल्या गौरवला घरी ठेवून मजुरीला गेली. सायंकाळी आई परत आली तेव्हा तिला आपल्या काळजाचा तुकडा घरी दिसला नाही. बाळ घरात नसल्याचे लक्षात येताच आईचे मन कासावीस झाले. मुलगा कुठे गेला याचा शोध तिने शेजाऱ्या पाजाऱ्याकडे घेतला, मात्र मुलगा कुठेही सापडला नाही. गावात चिमुकला गौरव दिसत नसल्याने त्याचे आईची हुरहुर वाढली व गावकऱ्यांनी सुद्धा चिमुकल्याची शोधाशोध सुरू केली. तेव्हा गावाला लागून असलेल्या एका उसाच्या शेतात गौरवचा मृतदेह उसाच्या पाला पाचोळ्याने झाकून ठेवल्याचे दिसून आले. चिमुकल्याचा मृतदेह आढळून आल्याचे कळताच आईने एकच हंबरडा फोडला. निरागस मुलाला उसाच्या शेतात कोणी आणले व त्यांचा जीव कशासाठी घेतला, असे अनेक प्रश्नांनी माऊलीच्या मनात काहूर उठले. चिमुकल्याच्या मृतदेहाचा पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह उमरखेड येथे शवविच्छेदनासाठी पाठविले. तेव्हा गौरवचे आजोबा अवधूत राजाराम शिंदे वय 60 वर्षे राहणार दिघडी हे सुद्धा सोबत होते. पण रात्री उशीर होणार असल्याने ते रात्री घरी गेले असता त्यांनी आपल्या स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे उघडकीस आल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले आहेत. मुलाच्या आजोबाच्या आत्महत्येचे कारण अद्याप कळू शकले नाही. तसेच गौरव गजानन शिंदे याचा खून कोणी व का केला आणि आजोबा अवधूत शिंदे यांनी आत्महत्या का केली ह्याचा शोध घेण्याचे आव्हान उमरखेड पोलिसांसमोर आहे.